कळवा इथल्या छत्रपती शिवाजी महाराज महापालिका रुग्णालयामध्ये जून महिन्यामध्ये तब्बल एकवीस नवजात बालकांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. गंभीर बाब म्हणजे एप्रिलमध्ये या ठिकाणी चोवीस नवजात बालकांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या नूतनीकरणाचं काम सुरू असल्यानं ग्रामीण आणि शहरी भागातील रुग्णांचा अतिरिक्त ताण या रुग्णालयावर येतोय आणि त्यामुळे मृत्यू होत असल्याचा अजब दावा रुग्णालय प्रशासनानं केलेला आहे.
ठाणे महानगरपालिकेच्या कळवा इथल्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाचा अनागोंदी कारभार पुन्हा एकदा समोर आलाय. या रुग्णालयामध्ये वेळेत रुग्णांना योग्य उपचार न मिळाल्यामुळे पाच रुग्णांचा मृत्यू एकाच दिवशी झाल्याचा आरोप मृतांच्या नातेवाईकांनी केलाय.
ठाणे महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये एकाच रात्रीमध्ये तब्बल सतरा रुग्णांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे.
ठाणे जिल्ह्यातल्या कळवा रुग्णालयामध्ये आजही चार जणांचा मृत्यू झालेला आहे. मागील चोवीस तासामध्ये कळवा रुग्णालयात अठरा जणांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच रात्री बारा वाजेपासून या रुग्णालयामध्ये चार जणांचा मृत्यू झाल्याची माहिती रुग्णालय प्रशासनानं दिली आहे.